जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप 2024 मधील पीक विम्यासंबंधीचे एक हे अपडेट आहे आणि अपडेट कोणत्या जिल्ह्यात आहे सविस्तर अपडेट पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यामध्ये यील्ड बेस म्हणजे उत्पन्न आधारित पीक विमा मंजूर झालेला स्टेटसवर दाखवत होता, परंतु आता तसं स्टेटस गायब झालेलं आहे मित्रांनो. आणि पूर्णपणे फक्त काही शेतकरी बांधवांना लोकलाइज्डमधलाच पीक विमा मिळालेला आहे, म्हणजे अग्रिम जो आहे तो काहीला मिळालेला आहे आणि लोकलाइज्डमधलं जे आहे ते मिळाले. पण काढणी पश्चात ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक तक्रारी दाखल केलेल्या होत्या त्यांचे पंचनामे सुद्धा झालेले आहेत, परंतु अद्यापही त्यांना पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली नाही. तर हे सविस्तर अपडेट पहा. या ठिकाणी 75,677 शेतकऱ्यांना 55 कोटीचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर ही राज्य शासनाकडून पीक विमा कंपनीला निधी हस्तांतरित केल्यानंतर शेतकरी बांधवांना लवकरात लवकर ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेऊया. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता 75,000 शेतकऱ्यांना 55 कोटींचे पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि हे जे अपडेट आहे तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं हे अपडेट आहे मित्रांनो. खरीप 2024 मधील काढणीपश्चात पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी जिल्ह्यातील 75,677 शेतकऱ्यांना 55 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मिळणार आहे. यासाठी आवश्यक निधीस मंजुरी मिळाल्याची माहिती आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी दिली. यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. खरीप हंगाम 2024मध्ये काढणीनंतर झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आवश्यक असलेल्या राज्य शासनाच्या अंतिम हप्त्याचा 1,000 कोटी रुपयांच्या निधींच्या प्रस्तावाला उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी मंजुरी दिली आहे. यामुळे खरीप हंगाम 2024 अंतर्गत काढणीपश्चात झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना लवकरच भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सदर रक्कम विमा कंपन्यांना वितरित केल्यानंतर राज्यातील लाखो शेतकऱ्यांना भरपाई मिळण्यास सुरुवात होणार आहे. जिल्ह्यातील 78,812 शेतकऱ्यांनी काढणीपश्चात नुकसानीच्या तक्रारी दिल्या होत्या. 1,200 ते 6,500 रुपये तर इतर मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक स्तरावरील पंचनाम्यानुसार झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने प्रति हेक्टरी 8 ते 8,500 रुपये नुकसान भरपाई मिळेल अशी अपेक्षा आहे.
राज्य शासनाचा हिस्सा कंपन्याकडे हस्तांतरित केल्यानंतर लवकरात लवकर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी पाठपुरावा करणार येणार असल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा काही नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.